गोवा प्रदेश काँग्रेस समितीन आयतारा लोकसभा खातीर एकवीस सयत जाहीरनामो जारी करून गोयचे पर्यावरण आनी अस्मिताय राखपाचे उतर दिले कोळसो हबाक विरोध एसटी एस सी ओबीसी आरक्षण मादयचे रक्षण हे त्यांनी मुखेल विषय लावून धरल्यात की जे लोकांचे फिडबॅक जे आमचे उमेदवार जे भोवले लोकांक मेले लोकांचे जे फिडबॅक्स आशिल्ले लोकांचे जे क्वेश्चन आशिल्ले ते आम्ही सगळे या मेनिफेस्टोन घालून गोयकाराचे इश्यूज गोयकारचे मुद्दे कसे काँग्रेस पक्ष रिझॉल्व करतली कसे सोडयतले हे आम्ही तुमच्या मुखार मांडतात सो हा पहिल्या सुवातेर सगळे आमच्या मेनिफेस्टोतले जे पॉइंट आसात ते आम्ही कवर त्याच्या उपरांत आमचे सी एल आणि आफ्टर दॅट वी विल टेक देशन ग्राउंड सो आमच्या मॅनिफेस्टोतलो पहिला पॉईंट असा तो प्रोटेक्टिंग एनवायरमेंट फॉरेस्ट वाईल्ड लाईफ आणि गोयची आयडेंटिटी एन्ड सेफ गार्डिंग अवर लाईफ मदर युवर मादय केला आणि इट इज ऑलमोस्ट नष्ट झाल्या तो पाहिला सो आमचे कमिटमेंट असा आमचे दोनूय उमेदवार जेव्हा खासदार जाऊन जे वत जेन्ना ते उत्तर गोय आणि दक्षिण गोय रिप्रेझेंट करतले तेन्ना आज हा दोन्ही खासदारांच्या वतीन जे चार जुना रिझल्ट आज पुरे दिता की हे जे मुद्दे हे जे पॉयंट हे जे प्रश्न जो एक फियर ह्या गोंयकारा भितर जो असा की गोची आयडेंटिटी पण जी वता ती कांग्रेस आपले दोन्ही उमेदवारांकडल्या सगळे प्रश्न सोडवले देव बरे करू पुढले सुवाचे मागता आमचा विरोधी पक्ष पुढे फुडारी उलयतलो वी विल फाईट अँड मेक शुअर दॅट दी ओसीआय स्टेटस फॉर नीज गोइंग कार्स विल कंटिन्यू फक्त उलोवप की दाबोली एयरपोर्ट विल स्टे इज नॉट i believe the right step. In dabolim airport will be a ghost airport. what we will do is basically try to get motivational packages to airlines. and unless there is a business plan in place, dabolim will be a ghost airport. the people of south goa are worried today. And we cannot trust the assurances based on expansion because there is no feasibility when it comes to two airports operating in close proximity. This is something that is part of the airline industry. International Civil Aviation Organization has made it very clear that both these airports cannot survive. We are confident that both our MPs will take up this issue.

गोवा थ्री सिक्स्टी फाय खात मनीषा जाधव आणि सानिका नागवेकार